मॅडम, काय सांगाल, अं, डोंगरी परिसरामध्ये मेट्रो कारशेडवरून गेल्या अनेक दिवसांपासून जे स्थानिक अं, गावकरी होते ते एकत्र आले होते, त्यांनी विरोध केला होता आणि त्यानंतर अं, आज अं, पदवीमंत्री प्रताप सरनाईक यांनी मेट्रो कारशेड हे रद्द होत आहे सांगितलं.
आज खरोखरच आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की मागील वर्षभरापासून जे मेट्रो कारशेड डोंगरीला येणार होते, एकोणीस नंबरच्या सर्वेक्षणामध्ये जी जागा एम एम आर डी एला दिलेली आहे शासनाने, तिथे येणार होतं. परंतु आमच्या येथील उत्तन, डोंगरी, पाली चौक या परिसरात, त्याच त्याचप्रमाणे आजूबाजूचे वसई, मुंबई या परिसरातील अनेक लोकांनी त्याबद्दल विरोध दर्शविलेला होता. त्यासाठी रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलनं केली होती. प्रत्येक आपण मुख्यमंत्र्यांपासून तर आपण खालील आयुक्तापर्यंत, एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांपर्यंत आपण पत्रव्यवहार केलेला होता. त्यासाठी अनेक आमच्याकडून मिटिंग घेतलेल्या होत्या. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा असा हात होता तो प्रताप सरनाईक साहेबांचा, कारण त्यांनी प्रत्येक वेळेला आमचं जेव्हा जे हा विषय होता त्याला त्याला त्यांनी दुजोरा दिलेला होता आणि त्यासाठी त्यांनी प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य केलेलं होतं. आणि आज आम्हाला सकाळपासून ज्या बातम्या आलेल्या आहेत, प्रिंट मीडिया असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामधून आपल्याला ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या ऐकून आम्हाला खूप बरं वाटलेलं होतं. परंतु त्याचा आम्हाला खरोखरच ही गोष्ट खरी आहे का, ही जेव्हा आम्हाला गोष्ट कळली तेव्हा आम्हाला सरनाईक साहेबांकडून आज आम्हाला त्याचं म्हणजे हे झालेलं आहे, पूर्ण शंभर टक्के गोष्ट खरी आहे की याबद्दल राज्य शासन असू दे किंवा एम एम आर डी असू दे, त्याच्यासाठी अडचणी दूर करणं खूप कठीण असल्यामुळे हा जो प्रोजेक्ट आहे तो सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंतच आपला सीमित राहावा आणि त्याच्यात पुढे जो त्यांचा प्रोजेक्ट आहे तो व्हावा आणि स्थानिक लोकांना ह्याच्यातून सुट म्हणजे सुटका मिळावी आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून सरनाईक साहेबांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्याद्वारे त्यांनी तसं आज डिक्लेअरही केलेलं आहे. फक्त एम एम आर डी किंवा शासनाचे जे नोटिफिकेशन आहे त्याची आम्ही वाट बघत आहोत आणि ते नक्कीच लवकरच आम्हाला आमच्या हातात येईल आणि याचा आम्ही खरोखरच आम्ही उत्तनवासी जल्लोष करू आणि त्याबद्दल आम्ही सरनाईक साहेब असू दे किंवा आमचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब असू दे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांचे सगळ्यांचे आम्ही आपल्या आपल्याद्वारे आभार मानत आहोत.